माता. देवही तसंच मागे म्हणायचे, विठ्ठल ग माझी माता. म्हणजे भक्ताच्या प्रेमात हा एवढा वेडा होतो की हा बोलतोय काय ते सुद्धा त्याला कळत नाही. हा प्रेमाचा परिणाम आहे. शूद्र स्त्री पुरुषाचं प्रेम, एका मुली मुली मुलाचं प्रेम, त्या प्रेमात माणसं वेडी होतात. कल्याणला जायचं तर पनवेललाच निघतात. या वेळा जर ही अवस्था होते, शुद्ध भक्ताच्या प्रेमामध्ये देव वेडावतो, यात काय नवल आहे. देवाला कळत नाही आपण काय म्हणतोय. विठ्ठल ग माझा पिता, देवाने तसंच म्हणावं, विठ्ठल ग माझा पिता. जनाबाईनं म्हणावं, बहीण बंधू सखा चुलता विठ्ठल माझा. देवाने तसंच म्हणावं, बहीण बंधू सखा चुलता विठ्ठल माझा. वारकरी म्हटले, हे वेड झालं आता, याला जनाबाईच्या भक्तीच्या प्रेम सुखामध्ये कळना. आणि खरं सांगते मी तुम्हाला, देव भक्ताच्या प्रेमात वेडा होतो. ज्या सुखा कारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. काय संताच्या घरात, वारकऱ्याच्या घरात काय भाजी आणि भाकरीशिवाय दुसरं काय आहे? जुने कपडे, काळा टिळा कपाळाला, फाटका पंचा खांद्यावर, गळ्यामध्ये टपोरी माळ, लॉकेट सुद्धा नाही. पण या वारकऱ्यांच्या घरात ऐश्वर नाही, मग नेमकं आहे काय? तर भक्तीचं सुख आहे. म्हणून भगवान तिथे येतोय, न बोलावं. वारकरी म्हटले, आपला देव तर वेड्यासारखं करायला लागला. भगवान गेले, भगवंताच्या जवळ गेले. देवा, अरे आम्ही काकडा करून काकडलो आणि तू इकडे येऊन खुशाल दळण दळतोय, चल मुकाट्यानं. वारकऱ्यांचा अधिकार मोठा. भगवान परमात्माला घेऊन गेले. विटेवर उभा राहा. देव विटेवर उभा राहिला. आता सांगतोय जायचं नाही आजपासून. प्रयत्न करतो न जाण्याचा, पण बोलावलं तर निघालो तर काही सांगता येत नाही, कारण ती एक सणकच असते. दुसऱ्या दिवशी जनाबाई, सुंदर माझे जाते गे फिरते बहुते गे, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ये रे बा विठ्ठला म्हणेपर्यंत भगवान निघाले. पण आज वारकरी सावधच होते. देव विटेवर दिसला नाही की सगळ्या वारकऱ्यांनी गडबड केली. अरे भगवान गेला, देव गेला जनाबाईच्या झोपडीमध्ये, पुन्हा पकडून आणलं. जनाबाई बोलवायला आणि वारकरी घेऊन यायला, देव जायला आणि वारकरी घेऊन यायला. आठवडाभर हाच कार्यक्रम होता. यांचा काकडा पंढरपुरातून गोपाळपुरापर्यंत सारख्या तिकडे चक्कर माराव्या लागायच्या. देव म्हटले, वारकरी म्हटले, देवाला सांगून उपयोग नाही, आपण जनाबाईला सांगू. जना विश्वाचा मालक आहे का? असा हा इथे येतो पहाटेच्या वेळेला, तुला दळण दळायला मदत करतो. तिकडे लाखो करोडो भाविक वारकरी असा काकडा करतात, त्याची मंगल आरती गातात. पंचप्राण आरत्या घेऊन देवस्त्रिया येती, भावे ओवाळती राही रुक्माईचा.
याला ओवाळण्यासाठी लाखो करोडो भाविक आसुसलेले असतात आणि हे इकडे दळण दळत अंधारात. तू बोलवत जाऊ नको जनाबाई, आमची विनंती आहे तुला. देवाला कोणी नाव ठेवलेलं बरं वाटेल काय तुला? नाही. दुसऱ्या दिवशी जनाबाईनं देवाला बोलावलंच नाही. भगवान परमात्माला चैन पडेना. माझी जनाबाई आजारी असेल का, तब्येत बरी नसेल का, काय झालं असेल, काही दुःखी असेल का, माझ्या लेकराला माझ्या जनाला माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही. देवाला दिवसभर चैन पडेना. देवाच्या विश्रांतीची वेळ आणि जनाबाईच्या गोवऱ्या वेचण्याची वेळ. भगवान परमात्मा जनाबाई जिथे गोवऱ्या वेचतात ना तिथे आले. आपल्या सगळ्यांना माहिती माझ्या ताई दादांनो, जनाबाईच्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, बरोबर का? झोपले का का? जनाबाईच्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. आपल्या गौऱ्या पुढे गेल्या तरी आपल्या तोंडाला विठ्ठल येत नाही. तुकोबारायांची पायवाट विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, आपली वाट लागली तर आपल्या तोंडाला विठ्ठल येत नाही. हे विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. जनाबाईच्या पाठीमागे गौऱ्या वेचत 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 भगवान परमात्माले, जना का बरं बोलावलं नाही साच? देवा, तुम्ही काकडा सोडून माझ्याकडे येता, लोक नावं ठेवतायत, ही गोष्ट मला बरी वाटत नाही. माझ्यामुळे माझ्या विठुरायाला जर कोणी नाव ठेवत असेल तर ही गोष्ट जनाला सहन होणार नाही, म्हणून तुम्हाला बोलावलं नाही. जना, तू मला अनेक रूपात बोलावतेस ना, जसं बोलावतेस ते वास्तव आहे, ते सत्य आहे. मी अनेक रूप धारण करू शकतो. तुझे शब्द मी सत्यात उतरवतो. तू म्हणतेस ना, अनंत रूपे अनंत वेशी देखील म्या त्यासी, बाप रुक्मादेवी वरू खून बाणवी तैसी. अनंत रूपे धारण करू शकता असं म्हणते ना तू, हे खरं आहे. मला अशा रूपात बोलाव. हे एक रूप माझं विटेवर राहील आणि दुसरं रूप तुझ्याकडे येईल. जनाबाई हो म्हटल्या. रात्र विचारात गेली, पहाट झाली आणि जनाबाई जात्याच्या मुखात घास धरून, खुंटा हातामध्ये धरून घर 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 फिरवताय. ये रे बा, विठ्ठला तर म्हणायचंच नाही, पण आता देवाला कोणत्या रूपात बोलवू? मग जनाबाईच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई.
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई.